रामकृष्ण रे माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, कर्क राशीसाठी 2026 हे जे वर्ष आहे ना, ते फक्त भावनांचं वर्ष असणार नाही, तर ते आहे शक्तीचं वर्ष. का तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे पण एक सस्पेन्स आहे. या वर्षी तुम्ही दोन निर्णय घेणार आहात. एक निर्णय तुम्हाला शांतता देणार आहे आणि एक निर्णय तुम्हाला महान बनवणार आहे. तीन नातेसंबंध तुमचं आयुष्य बदलणार आहे. आणि एक गोष्ट जी मी तुम्हाला सांगणार आहे, जी ऐकल्यावर तुमच्या डोळ्यातून पाणी येणार आहे, असं काय मी तुम्हाला सांगणार आहे हे पण एक सस्पेन्स आहे. पण या सगळ्याचा उलगडा मी करणार आहे माझ्या विस्तारित व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्हाला माझा कर्क राशीचा 2026चं जे विस्तारित व्हिडिओ आहे ते तुम्हाला पाहावं लागणार आहे. भावनिक शक्ती तुमची वाढणार आहे, जुनी जखम भरून येणार आहे आणि विशेष करून कुटुंबासोबत शांतता प्रस्थापित झालेली दिसणार आहे. पण एका व्यक्तीची अनुपस्थिती तुम्हाला त्रास देणार आहे. तुमची खरी ऊर्जा तुम्हाला ह्या वर्षी जाणवणार आहे. भावनांमधून निर्माण होणारी प्रेरणा तुम्हाला ह्या वर्षी मिळणार आहे. कामातील अडथळे कमी होत राहतील. सोबतच जबाबदारी, नेतृत्व जबाबदारी वाढणार आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये हळूहळू सुधारणा होतील. एका कार्यालयातील एक व्यक्ती तुमच्या भावनांचा गैरवापर करून तुमच्याकडून काम करून घेणार आहे. सिंगलसाठी जे कोणी आहेत तर तुम्हाला तुमचं एखादा नवीन व्यक्तीचं आगमन होणार आहे, परंतु ती व्यक्ती तुम्हाला समजून पण घेणार आहे. त्या व्यक्तीची भेट होणार आहे अनपेक्षित ठिकाणी. भावनिक स्थिरतेला तुम्हाला प्राधान्य द्यावं लागणार आहे. प्रवासापेक्षा घरातील बदल जास्त संभव आहे तुमच्यासाठी. सोबतच तुमचं जे काही ड्रीम हाऊस बनवण्याचं आहे ते तुमच्या डोक्यामध्ये ह्या वर्षी खूपच एक विचार खोल धरून बसणार आहे. काहींना दूरच्या तीर्थक्षेत्री जाऊन आत्मिक शांती मिळणार आहे, समाधान मिळणार आहे. तुमच्या जीवनामध्ये येईल एक अशी भेट किंवा असा एक संदेश जो तुम्हाला सांगेल की तुम्ही ज्या वेदना अनुभवल्या आहेत आतापर्यंत त्या व्यर्थ नव्हत्या कधीच. तो संदेश कुणाचा असेल, ती भेट नक्की कोणाशी होणार आहे आणि हे पूर्णपणे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे माझ्या विस्तारित व्हिडिओमध्ये. या वर्षात स्वतःच्या भावनांना स्वीकारले तर विश्व तुमच्यासाठी मार्ग तयार करणार आहे. त्यासाठी तुम्हाला माझा विस्तारित व्हिडिओ पाहावा लागणार आहे.